मी पंजाब पटक आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी आटपाडी मध्ये हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन आता हे इथं हरित क्रांती झाली आणि मी खास करून आलो आहे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील इथं आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच हजार आहे पुष्पा मधला ते चंदन देखील हजार चंदन आणि नारळ देखील आहे ही दीडशे एकर जमीन आहे या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलं आहे हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवसमध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि आज जे स्वायम ठेवलेले त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्वदूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पंचवीस पंचवीस दिवसांत हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीसपासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस ते वीस सत्तावीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात राज्यामध्ये पूर्व दरबा पश्चिम दरबा मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायलेच्या फेरणं त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची फेरी होते त्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या फेणीची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात यायचं ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे जे आठवणी प्रमाणे भार आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता हे दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता उप, आ, या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या होईल म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे आमदारांनी खासदारांनी असं म्हणजे असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी ले ले। या ठिकाणी सांगतो आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांची त्यांचे आंबा बागनचंदन या ठिकाणी बघितलं आणि या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे आणि तुमच्या ह्या सांगलीकडे मात्र आता सध्या तरी पाऊस थांबलेलाच राहील तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त मात्र आता शोकतेचा थोडं पाऊस येणार आहे खूप काही मोठा पाऊस सध्या नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं त्यावे वातावरण बद्दल ते सांगलीचा सा देखील अंदाज जातोय आणि हे आता चोवीस पंचवीस पंचवीस पासून ते दोन जुलै पर्यंत जे पाऊस येणार आहे त्या आठवड्याची इकडं आठवडी जवळ येईल इकडे जत